हा नाही करतो मी त्याचा काही टेन्शन
दोन vadapav दे. एकामध्ये गोड चटणी आणि एकामध्ये सगळ्या चटण्या टाकल्या तरी चालतील.
नाही. जरा 2 मिनिट हा मॅडम प्लीज. हा no, you please continue. हा येस.
हे जरा लवकर कर.
हा मॅडम जरा 2 मिनिट फक्त. No, you please continue. Yes yes. नाही नाही काही हरकत नाही.
काय रे, किती वेळ झाला फोनवरती बोलतोय? गिराईक इथे थांबले, तुझा फक्त तुझ्या फोनची पडली.
जरा एक मिनिट. अहो मॅडम जरा माझं ऐकून तरी घ्या.
काय ऐकून घेऊ मी? हे चांगले कपडे घातले आहेत, इन केली आहेत, शूज घातले आहेत, म्हणजे काय स्वतःला काय एज्युकेटेड समजतोस का? आणि कुणाशी बोलून कोणाला इम्प्रेस करतोयस रे फोनवरती? स्वतःची ना पायरी ओळखून वाग. वडापाववाला आहेस तू एक साधा वडापाववाला.
हे बघा मी,
मी काय, मी कितीही चांगले कपडे घातलेस ना तरी शेवटी अशिक्षितच. तुम्हाला बोलण्याचे, चालण्याचे, बिझनेसचे एथिक्स ना शिकवावेच लागतात. धंद्याचे मॅनर्स नाहीत का काही नाहीत. शिक.
एक्सक्यूज मी मॅडम, मी
सॉरी संजू साहेब, मला थोडा यायला उशीर झाला. काय झालं संजू साहेब?
नाही नाही अरे काय नाही, यांना vadapav द्या.
हो.
आणि मॅडम कुठल्याही माणसाला किंवा धंदेवाल्याला त्याच्या कपड्यांवरून जज करू शकत नाही तुम्ही की तो शिकलेला आहे किंवा अडाणी आहे. उलट तो स्वतःचा बिझनेस करतोय, कुणाची गुलामी किंवा नोकरी करत नाहीये. म्हणून त्यामुळे दुसऱ्याला जज करण्यापेक्षा आपण स्वतः किती पाण्यात आहेत ना ते अगोदर बघायला हवं. आणि यांना एका वडापावमध्ये गोड चटणी चालेल आणि एकामध्ये यांना सगळ्या चटण्या दिल्या तरी चालतील. येतोय मी.
दादा, हे कोण होते?
अहो हे संजू साहेब मॅडम, ही समोरची कंपनी दिसते, तिथं ते मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. <laughs> ऍक्च्युली आपल्याकडचा vadapav त्यांना खूप आवडतो बघा, त्यामुळे ते नेहमी खायला येत असतात. तुम्हाला सांगू ना, माझ्या घरून माझ्या बायकोचा फोन आला की मुलगी खेळता खेळता पडली आणि तिच्या पायाला लागलं ना. हे संजू साहेबांनी ऐकलं. संजू साहेबांनी मला सांगितलं तू ताबडतोब घरी जा, हवं तर मी इथं उभा राहतो. मी लगेच धावत धावत घरी निघालो. जेवढं कपड्याने सुंदर आहे ना <laughs> तेवढं मनाने पण सुंदर आहे बघा. त्या माणसाला ना मी कधी भेदभाव करताना पाहिलंच नाही मॅडम बघा. हा,
कुठल्याही माणसाला किंवा धंद्यावाल्याला तुम्ही त्याच्या कपड्यांवरून जज करू शकत नाहीत मॅडम की तो शिकलेला आहे किंवा अडाणी आहे. उलट तो स्वतःचा बिझनेस करतोय, कुणाची गुलामी किंवा नोकरी करत नाहीये.